नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मागील दोन आठवड्यापासून केसांना सिल्की शायनी बनवण्यासाठी मी कोणकोणते होम रेमेडीज वापरत आहे या संदर्भातील व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. परंतु प्रत्येकालाच हे होम रेमेडीज बनवण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही किंवा बाजारातील सगळेच प्रोडक्ट्स खराब असतात का, तर नाही. मग इन्स्टंट रिझल्ट मिळवण्यासाठी बजेट फ्रेंडली आणि केसांना नुकसान न करणारे असे काही बाजारातील प्रोडक्ट्स जे मी स्वतः वापरलेले आहेत आणि त्याच्यामुळे माझ्या केसांच्या आरोग्यासाठी ते फायदेशीर ठरलेले आहेत, अशा प्रोडक्टविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या केसांमध्ये पोषण तत्वांची कमतरता आहे हे कसं ओळखायचं, तर ज्यांचे केस हे अचानक खूप गळायला लागलेले आहेत, केसांचा व्हॉल्यूम दिवसेंदिवस कमी व्हायला लागलेला आहे, केसांच्या टोकाकडची बाजू ही खूपच ड्राय झालेली असेल आणि केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा केसांना फाटे फुटायला सुरुवात झालेली असेल, अशा प्रत्येक व्यक्तीने हे himalayprotienhaircream याचा वापर करायला हवा, कारण यामुळे आपल्या केसांचे एक्स्ट्रा नरिशमेंट होण्यास मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये चिकपीक आणि आमला या घटकांचा वापर हा केलेला आहे. याच्यामुळे आपल्या केसांना आवश्यकतेनुसार जेवढ्या नैसर्गिक प्रोटीनची गरज असते ती भागण्यास मदत होते. त्याचबरोबर याच्या रेग्युलर वापरामुळे जर आपले केस हे डॅमेज झालेले असतील तर ते रिपेअर होण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये जो आमला आहे याच्यामुळे केस सॉफ्ट तर होतातच, त्याचबरोबर केसांचं कंडिशनिंग होण्याचं काम देखील होतं. तर हे himalayprotienhaircream लावण्याआधी केस थोडे ओले करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुरुवातीला ब्रशच्या मदतीने ही क्रीम माथ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. या क्रीमची क्वांटिटी ही शंभर एम एल असते आणि याची प्राइस शंभर रुपये एवढी आहे. आता माथ्यावर क्रीम लावून झाल्यानंतर कंगव्याच्या साहाय्याने ही क्रीम केसांवरती इक्वली स्प्रेड करून घ्यायची आहे, जेणेकरून संपूर्ण केसांना आणि केसांच्या मुळांना देखील याचे पोषण मिळण्यास मदत होईल. माथ्यावर क्रीम लावून झाल्यानंतर एक एक बट घेऊन त्याला व्यवस्थित असं मुळांपासून ते टोकापर्यंत आपण क्रीम लावून घ्यायची आहे आणि लगेचच ती बट विंचरून घ्यायची आहे, म्हणजे केसांमध्ये अजिबात गुंता होत नाही. संपूर्ण केसांना protienhaircream अप्लाय करून झाल्यानंतर हलक्या हाताने केसांच्या मुळांना आपल्याला एक पाच मिनटं मसाज द्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं केस बांधून ठेवायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी हॉट टॉवेल थेरपीचा वापर हा करणार आहे. तर या ठिकाणी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन मी हे पाणी हाय फ्लेमवरती ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कॉटनचा टॉवेल किंवा कॉटनचा एखादा जुना टी शर्ट तुम्ही डीप करून ठेवायचा आहे आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता माझ्या केसांवरती जी आपण क्रीम लावलेली होती ती आता कुठेच दिसेनाशी झालेली आहे. थोडक्यात काय तर ही जी क्रीम आहे ही आपल्या केसांमध्ये मेल्ट झालेली आहे आणि मुळापर्यंत पोहोचलेली आहे. आता केसांच्या मुळापर्यंत ज्यावेळेस ही क्रीम पोहोचते त्यावेळेस आपल्याला हॉट टॉवेल थेरपीचा वापर इथे करायचा आहे. तर हा जो टॉवेल आहे तो केसांवरती कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मी असाच बांधून ठेवणार आहे, जेणेकरून या हेअर क्रीममधले जे काही पोषक घटक आहे ते आपल्या केसांमध्ये आणि केसांच्या त्वचेमध्ये मुरण्यास मदत होईल. आणि हेअर वॉश करण्यासाठी या ठिकाणी मी माइल्ड शॅम्पूचा वापर हा केलेला आहे. आफ्टर हेअर वॉश तुम्ही बघू शकता माझ्या केसांवरती शाईन तर आलेलीच आहे, परंतु त्याचबरोबर माझे केस हे सॉफ्ट देखील झालेले आहेत. पूर्ण केस धुतल्यानंतरचा लुक देखील मी इथे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने himalayprotienhaircream जर तुम्ही ट्राय करणार असाल तर आधी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण प्रॉपर वेमध्ये जर तुम्ही ही क्रीम वापरलीत तरच तुम्हाला याचे रिझल्ट देखील पाहायला मिळणार आहेत. या प्रोटीन हेअर क्रीममध्ये आयुर्वेदिक घटकांचा वापर हा केलेला आहे, त्यामुळे ही क्रीम तुम्ही आफ्टर किंवा बिफोर हेअर वॉश देखील वापरू शकता. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंटद्वारे माझ्याशी शेअर करू शकता. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.